एकोणीसशे अठ्ठावन्न सालापासून या ठिकाणी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी येऊन या वसतिगृहात राहत होते पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि म्हणून चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळावं म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपले मुलं पालक इथं पाठवत होते आणि अनेक म्हणजे कदाच हजारोंच्या संख्येनं इथं विद्यार्थी शिकले खेळले बागडले आणि ते स्वतःच्या आयुष्यामध्ये स्थिरस्थावर झाले अनेक त्यातले मोठी व्यक्तिमत्व झाले असा या वास्तूचा इतिहास आहे आणि त्यामुळं या वास्तूशी या मातीशी सगळ्यांच्या भावना जोडलेल्या आहेत गुंतलेल्या आहेत या मंदिरामध्ये सगळ्यांच्या भावना गुंतलेल्या आहेत अशा परिस्थितीमध्ये डेव्हलपमेंटच्या नावाखाली ही जागा विकासकांना देण्यामध्ये दे आमचा विरोध आहे या ठिकाणी ही दुसरी बैठक झाली यापूर्वी वीस तारखेला एक बैठक झालेली होती आम्ही विश्वस्तांना हे जे एच डीचे जे, जे विश्वस्त आहेत त्या विश्वस्तांना विनंती केली की जागा न विकता या हॉस्टेलच्या डेव्हलपमेंटसाठी किंवा आणि काही जे उद्देश आहेत त्या ट्रस्टचे ते साध्य करण्यासाठी शैक्षणिक कामासाठी समाज म्हणून आम्ही पुढे येऊ आम्ही भीक मागू झोळी घेऊन फिरू त्यातून पैसा उभा करू परंतु जागा विकून ह्या जी ही जी ऐतिहासिक परंपरा आहे ती खंडित करू नका अशी त्यांना विनंती केली तसा एकमताचा ठराव या ठिकाणी केला आणि तो त्यांनी करू नये अशी आमची त्यांना विनंती आहे यामध्ये कुणाचा नेमका सहभाग आहे कारण भाषणात बरेच काही तुम्ही मध्ये उपस्थित केलेलं आहे काही राजकीय लोकांचा देखील इन्व्हॉल्वमेंट आहे कोण आहे ते नेमकी आता या गोखले डेव्हलपर्स जे आहेत त्याच्यामध्ये इथले स्थानिक खासदार नामदार मुरलीधरांना मोहळ यांचे भाग आहेत शेअर्स आहेत असं त्यांनी निवडणुकीच्या विवरणपत्रामध्ये लिहिलेलं आहे त्यांच्या याचा अर्थ त्यांनी या कंपनीचे समभाग विकत घेतलेले आहेत किंवा पूर्वीपासून ते असावेत तर मग त्यांनी त्या अधिकारवाणीनं त्या कंपनीला सांगावं की या लोकांची भावना जर दुखावत असेल तर हा करार अजून विक्रीचा व्यवहार झालेला नाही फक्त साठे साठेखत झालेला आहे तो रद्द करावा आणि वास्तू आहे तशी ठेवावी असं आम्हाला वाटतं महाराष्ट्रात आता दुष्काळाची परिस्थिती आहे शेतकरी अडचणीत आहे अजून ओला दुष्काळ जाहीर नाही केला स्वतः मुख्यमंत्रीच वारंवार सांगतायत की महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा एकशे दहा टक्के पाऊस जास्त पडलेला आहे हाच ओला दुष्काळ जाहीर करायला सगळ्यात मोठा पुरावा आहे दुसऱ्या पुराव्याची गरजच नाही सगळा मराठवाडा पश्चिम विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र आज पिकं वाहून गेलेली आहेत माणसं हवालदिल झालेले आहेत सरकारचा आधीचा आकडा होता अठरा लाख हेक्टरचा आता चोवीस लाख हेक्टरवर गेला तो पस्तीस लाख हेक्टरच्या पुढं कधीही जाऊ शकतो इतकं नुकसान झालं अजून पाऊस पडतो आहे ह्या क्षणाला पाऊस पडतो आहे आणि त्यामुळं ओला दुष्काळ जाहीर करून जे पीक बर्बाद झालेलं आहे त्या पिकावर शेतकऱ्यांनी जे कर्ज काढलं आहे त्या कर्जातून त्याची मुक्तता करावी जे शेतकरी कर्ज उपलब्ध करू शकले नाहीत कारण सग बँका सगळ्यांनाच कर्ज देत नाही त्यांनी खाजगी सावकारात पैसे गोळ्यात पिकामध्ये घातलेत त्यांना त्या त्या पिकाला बँक किती कर्ज देणं लागते क कर्ज मंजुरी करू शकते तेवढी रक्कम नुकसान भरपाईच्या स्वरूपामध्ये द्यावी विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये शिक्षणाची फी माफ करावी कारण ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर ते करावंच लागेल बाकीच्या वसुल्या थांबवाव्यात आणि हा निर्णय ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर करावा लागणार आहे आणि म्हणून ओल्या दुष्काळाच्या ऐवजी बाकीच्या गोष्टी करण्यात सरकार हे करते या सगळ्या प्रकरणासंदर्भात तुम्ही काही गुन्हा वगैरे दाखल करायला जाणार आहात गुन्हा दाखल एकतर धर्मादाय आयुक्तांनी चुकीच्या पद्धतीनं या, चुकी या साटेगताला मंजुरी दिल्याचं दिसून येतं या हा जो ट्रस्ट आहे त्या ट्रस्टच्या बॉयलाच बघितला तर याच्यामध्ये जागा विकण्याच्या संदर्भामध्ये विश्वस्तांना कसलाही अधिकार नाही आहे आणि तरी तसं असतानासुद्धा कदाचित राजकीय दबाव कुठे असे असेल धर्मादाय आयुक्तांनी त्याला मान्यता दिलेली आहे त्याला आम्ही आव्हान देणार आहोत चॅलेंज करणार आहोत आणि त्याची त ते त्याला हरकत घेतलेली आहे आणि पुनर्विचार याचिका धर्मादा आयुक्ताकडं दाखल केलेली आहे त्याचबरोबर एकूणच हा करार संशयास्पद आहे आणि त्यामुळं इथल्या विद्यार्थ्यांना बेदखल करून ही सगळी वाढराही कारण इथं जवळपास दोनशे तीनशेपेक्षा जास्त वृक्षांची संख्या आहे याची सगळी वृक्षतोड करून हा सगळा परिसर ओसाड करून इथं कॉन्क्रीटचं जंगल उभा करू नये म्हणून हरित लवादाकडंसुद्धा आम्ही जाणार आहोत जिथं जिथं शक्य आहे त्या ठिकाणी जाणार आहोत पण आमची विनंती ही आहे की आम्हाला चर्चेतून मार्ग काढायचा आहे समन्वयातून मार्ग काढायचा आहे त्यामुळं विश्वस्थानी पुढं यावं आणि तो करार रद्द करण्यासाठी एक पाऊल टाकावं परत गोखले कंपनीला पुढे यावं क करार रद्द करण्यासाठी एक पाऊल पुढं टाकावं आमची काय हरकत नाही आम्ही आम, आम इथं जमलेल्यापैकी कुणी या ट्रस्टचे आम्हाला सभासद करा म्हटलेलं नाही या ट्रस्टमध्ये विश्वस्त बनवून घ्या असं म्हटलेलं नाही तुम्हीच ट्रस्टी राहा तुम्हीच विश्वस्त राहा तुम्हीच सभासद राहा परंतु ही जी जागा आहे ज्यातून हजारो विद्यार्थी घडले उभा राहिले ती जागा व्यावसायिक कामासाठी विकू नका एवढंच आमचं म्हणणं एवढं आता एवढं झाल्यानंतर त्यांनी जर उत्सुकता दाखली दाखवली तर त्यांना भेटेन सुद्धा मी चर्चेचे दरवाजे कधीच बंद करत नाही मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या परिस्थिती संदर्भात पंतप्रधानांची भेट घेतलेली आहे मात्र अद्यापपर्यंत केंद्राकडून कुठली मदत जाहीर झाली नाही दुसरीकडे पंजाबमध्ये केंद्राने मदत जाहीर केली शेतकऱ्यांना देखील केंद्र पंजाब सरकारने मदत जाहीर केली नेमकी काय अपेक्षा आहे राज्य सरकारकडून तुम्हाला केंद्र सरकार बिहारमध्ये लगेच मदत करतं पंजाबला मदत करण्याची भूमिका घेतली पण महाराष्ट्राला करत नाही ह्याच्यापेक्षा अजून महाराष्ट्र उद्ध्वस्त व्हायची वाट केंद्र सरकार बघायला लागलेलं आहे का महाराष्ट्राला ग्रहीत धरताय काय मोदी माझी विनंती एवढीच आहे महाराष्ट्राला घरही धरू नका महागात पडेल कर्जमाफीसाठी पंचांग भागांची वाट वाहत का असे उद्धव ठाकरे म्हणाले काय म्हणणार कर्जमाफीचं मुहूर्त असलेलं पंचांग सापडलं तर ते नेऊन देतो त्यांना आता